माधुरी बेटा, बरं वाटते ना आता? हो बाबा, बरं वाटते. बाबा, झाबरूजी कुठे गेले? सरका सरका सासूबाई सरका. माधुरी, आलो मी. झाबरूजी, शांताताई गेल्या काय? येते ना अजून माधुरी? येते येते. त्या आल्या, मला झोपही लागली, मला उठवता तुम्ही? हा उठवतो, काही काळजी नको करतो, आता आराम कर माधुरी, तुला आता आरामाची गरज आहे. हो झाबरूजी. माधुरीजी बाबा घ्या ना थैली, आणा ना काही किराणा. हा हा दे. आता जवायच्या घरी म्हणा सासराला आणणं चांगलं नसते वाटत, पण आता आपल्याला खर्च करावाच लागते. दाखवा दाखवा, द्या द्या सासूबाई थैली द्या, सांगून द्या मला काय काय आणावं लागते तर. जवळ बा राहू द्या तुम्ही, आणा मी आणतो. अरे नाही नाही, आणणारा माणूस तर पहिलेच आणते, सांगणारा पहिलेच देते सांगून. आता चार लोक समोर आणत नाही सासरे बुवा. राहू दे राहू दे. माधुरीची आई, तुला काही गरज आहे काय? अहो ते थैली घेऊन यायची तर तिला आवाज देता आला का तुले? अरे आणू द्या आणू द्या, उद्या तुम्ही आणजा. बायपणाच्या घरांनी किती पाहिजे समजत नाही तुम्हाला, तेच घर होय, ते काळजी नका करू तुम्ही. बाबा जाऊ द्या, काही आईची नांदी नका लागू. माधुरी बेटा, तू काही काळजी नको करू, मी करतो बरोबर सगळं. हो हो बाबा हो. चल माधुरी, मी आता स्वयंपाक बनवतो, मग बाळाला न्हाणतो. हा हा बाई. खरे शांताराम, पाहिजे होत असेल तर मग आता चान्स आहे बरोबर.
शकुनाबाई, म्हणून तर मी त्या घरी आलो. पाय असं असं आहे मग.
सुलोचना, तुला काय वाटते मग? आई तुम्हाला सांगतो, शांता मामीच्या शिवाय त्याचं पत्ताही नाही हलत आई. तुम्हाला शांता मामीलेच पटवावं लागेल, त्यावेळेस जमीन मनीषाचं लग्न पप्पूसोबत. शांती तर कशीच नाही ऐकत, मग कसंच नाही लग्न होत पप्पूसोबत मनीषाचं. पाहिनं पाहिनं शांताराम, पाहिनं तू करत असेल तर.
आणि थांब शकुनाबाई, आता शांतीलेच म्हणतो मी, आता आता डायरेक्टच बोलतो.
थांब शांताराम, तू म्हणतो ना शांतीच्या भावाले झाबरूले पोरगी झाली म्हणून, त्या बहाण्यानं मी शांतीला भेटायला येतो आणि आपण दोघं बहीण भाऊ बरोबर म्हणून शांतीले. मग ऐकलं तर ऐकलं आहे ना सुलोचना, बरोबर आहे ना? पहा आई तुम्ही, तुम्हाला कसं पटते तर. चल शांताराम चल. गावात येणारा पोरगा मायनं कामधंद्याशी लाईन लावून द्या तर माय लग्न करायचं पाहिजे पहिले. असं नाही म्हणत त्याले धंदा कर एखादा, काम कर एखादं. अशा माया असल्या ना पोराच्या जीवनाची बरबादी आहे सगळी, सुनीच्या जीवाची त्याच्यापेक्षा. सुलोचना तू कामं करून ठेव लवकर, आलीच मी. टाईम पडला तर मी तुलाही फोन करीन. शांतीने कधी हाव म्हटलं तर. हा बाई करून ठेवतो मी सगळं, जा तुम्ही.
हा म्हणते, मला माहिती आहे ना काय आहे तर. एवढी चांगली पोरगी मनीषा देते काय येले रिकाम चोटाले. चल, शंकर येतील वावरातून. सांगितलं नाही बाई ना कुठे चालली तर? सुलोचना कुठे गेली आई? भेटले नाही का तुम्ही? विचारलं नाही काय कुठे चालली म्हणून? शांताराम मामासोबत होते. काय झालं? आणि खुशीत होते दोघे जण. गेले ना ते शांता मामीले म्हणाले त्याच्या सुनीबद्दलचं मनीषाचं, आणि खरंच देते काय? तेच ते तेच ते म्हणत राहा. जाऊ दे ना सुलोचना, आला तर आला योग, पप्प्याचं चांगलं होऊन जाईल. कुठे गेला तो? ते काय सांगून जातात काय? अति चाललो तती चाललो. चल शिदोरी बांध बरं, मी वावरात चाललो मी माणसात, त्याच्यासोबतच जेवण करतो. स्वयंपाकाला माय करायचं अजून. थांबा जरा बरं, बसा बरं. राहू दे राहू दे सुलोचना, राहू दे. थांबा ना, दोन पोळ्या बेसन लवकर देतो नको तुम्हाला करून. जाऊ दे ना, एखाद्याच्या डब्यातले खाऊन घेईन मी एक दीड पोळी. तोपर्यंत तो स्वयंपाक करून ठेव, अजून एक चक्कर मारतो मी. त्या माणसाचा जीव तर निरा कामात कामात कामात, ना कुठे जाणं ना कुठे येणं. एक पाशीन तर धंदा करू करू बेजार आणि एक पाशीन तर रिकाम चोट, त्याला धंदा दिसतच नाही. असे दोन पोरीची दोन निशाणी आहे. चल स्वयंपाक करायला बसतो, अजून मासाचा फोन याव.
चल आता लाज तर लय कामात बाई, मनीषाचे पा लागते, जिलेबीची ऑर्डर द्या लागते.
अरे शांताबाई.
अरे भाऊ, बरं झालं भेटले तुम्ही.
काही बा माहीत नाही झालं मग काय झालं त्या दिवशी सोरीक संबंधाचं?
अरे हरिभाऊ, तुम्हाला भेटतोच म्हणून मी, पण झाबरूच्या हे होता ना मागं, त्याची पोरगी झाली, मग दवाखान्यातच मग 2-3 दिवस तुटले, इकडलं मग पेंटिंगच राहिलं. तुम्हाला माहीत असेल ना पोरगा कसा आहे काय आहे, काही तुम्ही सांगितलंच नाही बा. अरे भाऊ, आपला जवळचा आहे, तुम्ही लपून नका ठेवू काहीच. आणि तुम्हाला सांगतो, माझ्या सुनीचीच बहीण होय.
नाही शांताबाई, ते तर झालं म्हणा, ते माहिती आहे मला कोण होय काय होय नातेसंबंध, पण ते पोराला नोकरी नाही. तो पोरगा खोटा बोलला का नाही तशीच मी सनकली. माणसानं जे सत्य आहे ते सांगा. नाही वावर धुरा सगळं बरोबर आहे, घर दार तसं नाही म्हणत मी, पण नोकरी नाही पोराले.
बरं बरं, पाहू मग आता काय होते तर, येतो मी. शकुनाबाई, मी काही जास्त म्हणत नाही, शांती पहिलेच मला राग करते.
तू फक्त मामा मागं म्हणू लागतो, काही नाही राग करत. नवरा बायकोचं चालूच राहत असते शांताराम, तर तुलाच जास्त म्हणा लागते. म्हणतो तू बहीणसाठी एवढं, त्या भाषाचा लेखा चांगला झाला पाहिजे नाही का रे शांताराम? अरे शांताराम भाऊ कुठे फिरून राहिले बा? आता शांताबाई भेटली. शांताबाईला विचारले मी त्या दिवशी मी होतो ना बाबा याच्या सोयीक संबंधांनी जास्त लोक नव्हते शांताराम भाऊ, आणि तुम्ही कोणी आले हो?
नाही मला तर शांतीनं लय नांदा लावला राजा, पण कसं मला वावरांनी काम होतं म्हणून मी आलो नाही हरिभाऊ. आणि का हो हरिभाऊ, काय झालं म्हणते पोराचं? जुटलं काय की काय आता जुट्या जुगता आहे काय?
वावर धुरा सगळं आहे पोराच्या घरी, पण राजा पोरगा खोटा बोलला नोकरी आहे म्हणून. ते याच्या जीवावर आली शांताबाईच्या. आता काय सांगावं काय होते काय नाही तर, नाना गुन्हो नाना गुन्हो चालू आहे त्याचं.
बरं बरं, ते नशीन तर आपला भाषा आहेच शकुनाबाईचा पोरगा.
तुम्हाला तर माहित आहे शकुनाबाईची सून कुठे जात नाही वावरा धुऱ्यांदी, तर या सुनील झाली काय सुखात राहते पोरगी. नाही कधी झालं तर तुम्ही जराशी पालिशी कर जा शांतीजवळ. कसं आपल्या आपल्यानं दबत नसते, दुसऱ्यानं दबते, हे तुम्हाला माहित आहे हरिभाऊ.
बरं बरं ठीक आहे ना शांताराम भाऊ, म्हणेन मी शांताबाईले. आता डबलची मीटिंग झाली की मला बोलावतीनच.
ते सांगून देतो तुम्हाला पहिले मी. चला मग येतो हरिभाऊ.
शांताराम भाऊ बहीणच्या म्हटल्यानं काही ऐकते, पोट्टा कामाना धंद्याचा, एवढी चांगली पोट्टी मस्त की मारून देईन काय काय माहीत. जाऊ दे, आपल्या काही करा नाही लागत, ते तर ते पाहत बसतील.
अरे बापरे, आई आई पोट दुखून राहिलं आई.
अरे आता काय पोट दुखून राहिलं तुझी माधुरी? आता तर बाळ झालं तुले.
आई आईले पोट दुखून राहिलं आई. झाबरूजी झाबरूजी, आई बाबा कुठे गेले?
हा माधुरी आता समजलं मला, तुला भूक लागली असेल ना म्हणून पोट दुखून राहिलं. थांब थांब मी आणतो ताट वाढून. कुठांना करू करू थकला जीव सगळा बाय, किती करून किती नाही तर. जवळ तर मोठी पालिशी करते, आता येऊ दे जवायले घरी.
शांतताई झाबरूजी, अरे देवा अरे देवा, मी म्हणू झाबरूजीले बाळ होऊ देत नाही, होऊ देत नाही, झाबरूजीले घरी केवढी.
माधुरी बेटा काय झालं तुले? तू कोण राहून राहिली?
बाबा बाबा मी पोट दुखून राहिलं बाबा.
अरे पोट काय तू औषध पाणी घेतलं नाही का तू?
नाही बाबा, काहीच नाही गोळ्या दिल्या अजून. आई ना, आईले सांगा बरं.
माधुरीच्या आईले खळसून सांगा लागते आता, अशानं तर जिघून टाकेन ना पोरीचा ते. माधुरीची आई,
आपण म्हणत नाही आईबद्दल, आई म्हणतो आपण, आई म्हणजे आई असते. पाय शेवटी सावत्र आई सावत्र आईच असते. पण आपण कधीच कोणाला सांगितलं नाही, झाबरूजीने आजपर्यंत कधीच सांगितलं नाही काहीच ना, शांताताईने पण सांगितलं नाही काहीच. अरे बापरे, <laughs> पोट दुखून राहिलं.
माधुरीची आई कुठे गेली? काय झालं आता? करून चालेल ना कामं. तू इकडे ये पहिले, पहिले इकडे ये तू. तुम्ही इकडे सांगता या, मला लय धंदा आहे. करून पा जरा बायपणाच्या घराने कसा धंदा पुरते तर. करणारा बेदम होते, खाणाऱ्याले काय आहे? शोभा अक्कल आहे का तुला काही? तुम्हाला सांगतो मी, मग अक्कल गिक्कल तुम्हाला काढायची गरज नाही आहे. काय म्हणता सांगा. त्या पोरीचं पोट दुखून आलं ना, औषध पाणी दिलं त्या तिला वेळेवर? आता मी स्वयंपाक पाणी करू, ते लेकराले पाहू, किती औषध पाणी देऊ? तुम्ही काय करता मग? तुम्हाला सांगितलं ना त्या झाबरूजीला सांगा म्हणून, त्या लेकराची मालिश करायसाठी. मा हात दुखते, माझ्याने एवढं होत नाही. काय होते मग त्याच्यानं? जनपणा लोकांच्या माया कशा करतात तर? येडे माहीत नाही ना कोणाले तू सावत्र आई आहेस म्हणून कोण अशी करतो? पहिलेच खाया प्यायचे हाल केले माया पोरीचे, तिचे हाल पाय कसे झाले, हालत पाय तिचे किती खराब झाले. आता आता तरी तिची सोय कर जरा. ती किती तुला माया द्यायला लावते शोभा. तिने म्हणा मला नको लावतो, माझ्या एवढा धंदा होत नाही. मी एक बाई सांगून देतो, तू खुर्ची टाकून बस फक्त. स्वतःचे माय असते असंच केलं असतं का त्या स्वतःच्या पोरीले? हं?
त्या वक्त तुम्हाला अक्कल नाही आली काय मग? एक लेकरू होऊ दे होऊ दे होऊ दे होऊ दिला का तुम्ही? होऊ दे ना आता म्हातारपणी तुले लय स्वतःच्या लेकराची हौस आहे तर, आणि हे दुसऱ्याच्या लेकराचे हाल करतो तू. काय कामाची आई असतो? शेवटी दाखवून दिलं ते सावत्र आई, ते सावत्र आई आई आहेस म्हणून तू. शांताबाई अजून माहीत नाही, मी जातो सांगायला शांताबाईले, एक बाई सांगा म्हणून, नाही तर तुम्ही करा म्हणून तुमच्या भावजाईचं. आणि तुला सांगतो, माया पोरीची जर तब्येत खराब झाली ना तर सगळं जबाबदारी तुझ्यावर राहील, हे लक्षात ठेवतो तू. काय जास्त आपल्याला म्हणा सगळं कामं करायचं आहे. बोला ना तिले म्हणा आता शांतीले कशी पुढे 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 करते तर. बोलायला कोणी होते, धंदा करायला कोणी नाही होत. माधुरी बेटा थांब, मी ऑटो आणतो, चल दवाखान्यात चल.
नाही बाबा, झाबरूजी कुठे गेले? झाबरूजीला बोलवा, काही ना काही करतात ते उलाढाल. बहिणीला फोन करते ना त्याचे.
ठीक आहे, मीच पाहतो कुठे गेले तर.
देवा देवा, दुश्मन आले बी सावत्र आई देऊ नये देवा. पाय मै आई कधी असते तर किती काळजी घेतली असते मै, किती माझ्या लेकराचा हरेक केला असता. आतापर्यंत मी पळून नाही दिलं मै सावत्र आई आई आहे म्हणून. मी डिलिव्हरीला दवाखान्यात आणि मै आई घरी गेली राग राग. स्वतःची आई असते कोणी किती काही बोललं असतं कुठेच नसते गेली. <laughs> नवरा चांगला भेटला, सासू ननद चांगली म्हणून बरं आहे. आई आई कशी करते म्हणून मी झाबरूजीला नाही म्हणत जा लेकराचं. किती मोठा पैसा घेतला आई ना माझ्याजवळचा, तुला मी असं करीन तुला मी तसं करीन, एक रुपया कधी जवळचा काढून नाही राहिली.
काय करा बायकोचं देवा, आता एवढं पस्तवून राहिलो मी लग्न करून, एका पोरीवर राहिलो असं चाललं असतं. पोरगा तर बरं येतच नाही घरी, शिक्षण शिकले तिकडेच राहते तो. नाही नाही, पण लेकराला दुसरी आई करा, विचार करूनच करा, नाही तर स्वतःच्या जीवासाठी आपण पाहतो, आपला खाणं पिणं सगळं बरोबर होते पण लेकराची माती होते. समजलं तेव्हा आता मारझोड बी करता येत नाही, आता कधी मारतो तर माजून करते.
अरे माधुरीचे बाबा आहे ना तुम्ही?
हो बाई, माधुरीचे बाबा आहो मी. आई ना माधुरी घरात? पोरगी झाली ना माधुरी?
हा, खूप चांगलं झालं. आम्ही पायासाठीच आलो. शांताबाई आहे का घरात?
नाही, शांताबाईला बोलवायला चाललो मी आता. बसा ना, जा घरात. सांग, एवढे लोक पाहायला येते आणि हे माझी बायको अशी करते, काय म्हणतील आता? माधुरीचं पोट दुखून राहिलं, झाबरूजी आली मी अजून. थांब आता शांताबाई बोलून आणतो मी, तोपर्यंत हे बाई जाते, आपण या संग मन मोडून जाते बोलता बोलता.
अरे माझे सासरे कुठे चालले? अरे मामाजी.
अरे जाऊ बा, आले का तुम्ही किराणा सामान घेऊन?
अरे हा भाजीपाला आणला मी, किराणा ते मग आणतो थोड्या वेळानं. तुम्ही कुठे चालले?
अरे मी तुमच्या बहीणच्या घरी चाललो ना, शांताबाईच्या घरी, बोलवून आणतो. माधुरी काय म्हणते, पोट दुखून राहिलं, औषध पाणी नशीन घेतलं वेळेवर.
अरे मग तुम्ही कुठे चालले? तिचं पोट दुखून राहिलं, तिची आई नाही का तिच्याजवळ? मी तर सांगितलं होतं मामीजीले, औषध काढून दिलं होतं, ह्या ह्या गोळ्या देजा म्हणून माधुरीले. अरे चला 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 चला.
पाय देवा, नवरा किती चांगला भेटला महापुरीले. तूच आहेस रे बापा देवा. चल शांताबाईला सांगतो मी आता. आता आला मला धीर. ते बाई गेली आणि जवळ बाई गेली घरी. आता काही ना काही माधुरीले करतातच ते.
शकुनाबाई, आता तू जेवण करूनच जातो.
हा ना बापा, त्या बायकोनं म्हटलं तर जेवीन रे, नाही तर काय तोंडाने म्हणू काय मी जेवतो म्हणून.
शकुनाबाई, मी स्वयंपाक करीन, तुला जीव घालीन, तो काही टेन्शन घेऊ नको. तिच्या भावाले सगळ्याला कसं खाऊ घालते ते, मग माझ्या बहिणीला खाऊ घालायला काय आहे? चल तू घरात. शांतीले अशीच हाई पावते मग.
शांती कुठे गेली शांती?
कोण आलं माय? आली आली.
शांताराम, मला वाटतं शांती घरी नाही आहे.
थांब ना, तिची अटारणी घरी असेल ना सून तिची. तुला सांगतो शकुनाबाई, आजकाल सून बी सासू म्हणून तशीच बोलते आणि सासू म्हणून तशीच करते.
शिकवणच तसे आहे तिले, काय करीन.
अरे बापरे, शकून आते आले वाटते.
हा बाई सविता, जिलेबी खायले त्या सासूले भाशी झाली का झापरुले पोरगी. आता तुम्ही सासूना काही सांगत नाही माय मले, माया भावानं सांगितलं. चला म्हटलं आता शांतीच्या खुशींदी आपली खुशी करू. जिलेबी खायला आली बाई मी. कुठे गेली ती सासू?
मै सासू गेली आते जिलेबीची ऑर्डर द्यायला. उद्या पुऱ्या मोल्यांदी जिलेबी वाटप करतो म्हणते.
अरे बापरे, मग तर मजाच आहे सगळी आता. सविता काय करून राहिली तू?
काही नाही, आता कामं काय मला कमी आहेत काय? टाईम नाही भेटत मला तर फोन करायला कोणाले.
शांताराम तू मान, मी नाही म्हणत.
म्हणणं म्हणणं शकुनाबाई, पहिले तुम्ही बोलून घ्या काय आहे तर, पाणी आणतो मी.
नाही नाही नाही, पाणी नको, पाणी नको आणू. सविता सविता.
अरे बापरे शकुनाबाई, बरं झालं आला तुम्ही. तुम्हाला मी म्हणतच होते या म्हणून जिलेबी खायला. अरे आई, तुम्ही कधी आले? मी म्हटलं घरीच नाही. अरे आताच आले मी, 5 मिनिटं झाले. तू तिकडे होती किचनमध्ये. मंडळी या मग तुम्ही बी उद्या मस्त जिलेबीचं वाटप आहे शांताबाईच्या इकडून. आज हनुमान जयंती, हनुमान जयंतीच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. आज घाई असल्यामुळे व्हिडिओ छोटाच बनवत आहे. चला आपण वाढदिवसांचे नावं घेऊ. जयाताई खंडारे, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. तनिया सूरज बालपांडे, तुम्हाला पण वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. राहुल आणि प्रतीक्षा, तुम्हा दोघांना लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सोनाली राऊत रिसोड, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. भारतीताई राऊत, तुम्हाला लग्नाच्या वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. सुचिताताई महाजन, अर्चना कडक, स्नेहा बोडगे, राधा अंकुश सिरसाट. चला मग आणखी वाढदिवसाचे नावाचे कमेंट करा. उद्याच्या व्हिडिओमध्ये त्यांची नावं पण घेतल्या जातील, त्यांना पाहिजे त्यांना. चला मग स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. जय हनुमान.